मित्रांनो, सध्या उजनीची नेमकी अपडेट काय आहे, उजनीतून भीमा नदी पात्रात किती विसर्ग होतोय, तो विसर्ग वाढवलाय की कमी केलाय, उजनी धरणात नेमकं पाणी किती आहे, या सर्व अपडेटसाठी आत्ता आपण लाईव्ह आलेलो आहोत. सध्याची उजनीची अपडेट ही आहे की उजनीमधून भीमा नदी पात्रात सुरू असलेला विसर्ग जो आहे तो कमी करण्यात आला आहे. वास्तविक पाहता उजनीमध्ये रविवारी 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजल्यापासून भीमा पात्रात विसर्ग सुरू करण्यात आला आणि हा विसर्ग जो आहे तो 20,000 क्युसेक्सने सुरू करण्यात आला होता. त्यानंतर या विसर्गामध्ये टप्प्याटप्प्याने वाढ करण्यात आली. अगदीच हा 1,26,000 इथपर्यंत वाढवण्यात आला. त्यानंतर हा विसर्ग जो आहे तो टप्प्याटप्प्याने कमी करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. तर कारण आहे की भीमा खोऱ्यात पश्चिम घाट माथ्यावर जो काही पाऊस सुरू होता तो पावसाचं प्रमाण सध्या कमी झालं आहे. त्यामुळं बंडगार्डनमधून येणारा विसर्ग जो आहे तो घटलेला आहे. साहजिकच दौंड बंधाऱ्यातून भीमा नदी पात्रात उजनीमध्ये जो काही विसर्ग येतो तो जवळपास 2 लाखाच्या घरात होता, तो आत्ताच्या या करंटच्या अपडेटला 33,500 क्युसेक्स इतका आहे. त्यामुळं उजनीत येणारी जी आवक आहे ती मोठ्या संख्येने घटलेली आहे आणि त्यामुळं उजनी धरण व्यवस्थापनानं भीमा पात्रात जो विसर्ग सुरू होता तो 1,26,000चा विसर्ग अगदीच आता 80,000 क्युसेक इतका कमी केलेला आहे. रात्रीत काय होऊ शकतं तर रात्रीत हा विसर्ग टप्प्याटप्प्याने आणखीन कमी होऊ शकतो. उद्या सकाळी 6च्या आसपास दररोज सकाळी 6ला उजनी धरण व्यवस्थापनाकडून आकडेवारी प्रसिद्ध केली जाते, तर उद्याच्या आकडेवारीला हा विसर्ग जो आहे तो अगदीच 20 ते 30 हजार क्युसेकच्या घरात असेल अशी संभाव्य माहिती जी आहे ती आपल्याला सूत्रांकडून मिळालेली आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात उजनीचा विसर्ग जो आहे तो आता कमी झालेला आहे. साहजिकच खाली पंढरपूरला जी काही पूरजन्य परिस्थिती ओढावलेली होती त्यामध्ये सुद्धा आता फरक पडणार आहे, कारण वीरमधून जो निरापात्रात विसर्ग सुरू होता तो आताच्या गव्हर्नमेंटच्या प्राप्त आकडेवारीनुसार तो अगदी झिरो केलेला आहे. म्हणजे पूर्ण वीर धरणातून असणारा विसर्ग जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. निरापात्रात आता कोणताही विसर्ग सध्याच्या घडीला सुरू नाहीये, कारण निरापात्रातून येणारा जो विसर्ग होता तो अगदी 61,000ने सुरू होता, तो टप्प्याटप्प्याने कमी केला, तो अगदी 32-33 हजारावरती आला, आता तो झिरोवरती आलेला आहे. पण याचा पंढरपूरवर खाली परिणाम काय झाला तर वीरमधून येणारा 32-33 हजाराचा विसर्ग आणि इकडून भीमातून जाणारा अगदीच 1.25 लाखाचा विसर्ग हा संपूर्ण फ्लो खाली थेट पंढरपूरवरती मारा करत होता. त्यामुळे आता पंढरपूरची धोक्याची पातळी आहे ती सुद्धा आता निश्चित मानानं कमी होणार आहे. उजनी धरण जे आहे ते पाठीमागच्या वर्षी 21 जानेवारी 2024ला मायनसमध्ये गेलं होतं. उजनीने 44 वर्षाचा इतिहास मोडीत काढला होता, कारण पहिल्यांदाच इतिहासात असं घडलं होतं की Ujjani जानेवारीमध्ये मायनस गेलं होतं. याचा थेट परिणाम जो आहे तो उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वच घटकांवर झाला. या वर्षीचा उन्हाळा आहे, उन्हाळ्याच्या तीव्र झळा ज्या आहेत ते उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांना सोसावं लागल्या, याची किंमत सर्वांनाच मोजावी लागली, कारण Ujjani 60% मायनसमध्ये गेली आणि 60% मायनसला गेलेली Ujjani यावर्षी भरेल का नाही याची चिंता सर्वांना होते, कारण पाठीमागच्या वर्षीचा कडवा अनुभव होता. मागच्या वर्षी Ujjani ही केवळ 60%च भरली होती, म्हणजे मागच्या वर्षी उजनीमध्ये 15 ऑक्टोबर 2023ला फक्त 95.15 TMC इतकाच पाणीसाठा होता. त्या तुलनेनं ऑगस्ट महिन्यात या वर्षी म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर जवळपास 2 महिने अगोदरच उजनी धरण हे 100% भरलं. काल सोमवारी 5 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता उजनी धरण हे 100% झालं, म्हणजे उजनी धरणामध्ये 117 TMC पाणीसाठा जो आहे तो पूर्ण झाला. आजच्या घडीला उजनीमध्ये 107% पेक्षा अधिक पाणीसाठा आहे, म्हणजे उजनीत जवळपास 121 TMC च्या अधिकचा पाणीसाठा सध्या उजनीमध्ये आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक असणारं हे धरण आहे. 123 TMCची उजनीची क्षमता आहे आणि आता उजनी धरण हे 120 TMC पेक्षा अधिकच आहे, म्हणजे अगदीच 2 ते 3 TMC जेमतेम पाणी आता उजनीमध्ये मावू शकतं. त्यामुळं यावर्षी उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांसाठीच ही मोठी आनंदाची बातमी आहे, कारण 2 महिन्या अगोदर Ujjani ही पूर्ण क्षमतेनं भरलेली आहे. मागच्या वर्षीची जी परिस्थिती ओढावली होती उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांवर, ती परिस्थिती यावर्षी बिलकुल नाही आहे. ही पूर्ण उलट परिस्थिती यावर्षी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे उजनी धरण जे आहे ते यावर्षी पूर्णपणे 100% पेक्षा अधिक भरलेलं आहे. सध्या उजनीत येणारा जो विसर्ग आहे, जो दौंड बंधाऱ्यातून येतोय, तो प्रचंड आता कमी झाला आहे. अगदी तो आता 33,500 वरती आलेला आहे. उद्या सकाळपर्यंत हा विसर्ग यापेक्षाही आणखीन कमी होऊ शकतो. आणि आता सध्या उजनीतून भीमापात्रात सुरू असलेला जो विसर्ग आहे तो विसर्ग देखील आता सध्याच्या घडीला 80,000 क्युसेक्स आहे. उद्या सकाळपर्यंत तो अगदीच 20 ते 30,000 क्युसेक्स असू शकतो.